सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. संपर्क 07262243334. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
आमदार दत्तक ग्राम मेळ जानोरी येथे आमदार सिद्धार्थ खरात यांनी केली पाहणी. नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून तात्काळ मदत देण्याची केली मागणी. मागील काही दिवसांपासून मेहकर लोणार मतदारसंघात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. मेहकर लोणार मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी दत्तक घेतलेले मौजे मेळजानोरी गावात सर्व शासकीय यंत्रणासह भेट दिली व तेथील नुकसानीची पाहणी केली. मेळजानोरी हे गाव अत्यंत दुर्गम भागात डोंगरदरीत वसलेले असून मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करत तात्काळ नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आमदार सिद्धार्थ खरात यांनी केली आहे. तर यावेळी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख प्राध्यापक आशिष रहाटे, तालुका प्रमुख निंबाभाऊ पांडव, मेहकर शहर अध्यक्ष किशोर गारोळे, ॲडव्होकेट संदीप गवई यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.